शुभ सकाळ सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि माझी झाली आहे आता सकाळची सुरुवात. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि सकाळी उठले आणि पहाटे उठले आणि आंघोळ वगैरे झाली. त्याच्यानंतर आता माझी चालू आहे इथं झाडझूड. तर कधी कधी आता वेगवेगळा व्हिडिओ राहतो, कधी म्हणजे मी रोजच तुम्हाला झाडण्याची व्हिडिओ नाही दाखवत किंवा सकाळी फक्त देवापासून सुरुवात करते. पण मग कधी कधी राहतं टाईम तेव्हा मी बरोबर तुम्हाला शेअर करत राहते का मी काय काय काम करते. तर सकाळी माझी आंघोळ झाली आणि घर वगैरे किचनचं जे वाट घर आहे ते झाडलं आणि जिथं मी गॅस ठेवले तिथं झाडलं आणि त्याच्यानंतर मी बाहेरची पडवी झाडायला आले. तर तुम्ही बघू शकता दरवाजे पण लावले होते, सगळे झोपलेले, कोणी उठलेलं नव्हतं अजून. कारण सगळ्यांना उठून काय करायचं, तर जे माझं काम आहे ते उठून माझं चालू राहतं. तर म्हटलं चला बाकीचे झोपले तोपर्यंत आपली आंघोळ वगैरे करून घेऊ आणि मग देवपूजा करून घेऊ. तर सुंदर असे मस्त अंगणात वगैरे तर आज बी फुलं पडलेले आहे, तर मी ते फुलं वेचण्यासाठी बाहेर आलेले आहे. आणि तुम्हाला सांगू का, जेव्हा मी छोटी होते ना तेव्हापासून मला फुलांची खूप म्हणजे सवय होती, मला खूप फुलं आवडायची. हे आता जे मी झाडाची फुलं गोळा करते ना, तर लहानपणी मी हे फुलं गोळा करायला खूप लांब लांब जायची आणि किती किती मोठे मोठे फुलं आणायची. आणि आम्ही त्याचे लहानपणी तर गजरे बनवून लावायचो. पण आता काय आपल्याला समजायला लागलं, आपण खूपच आता मोठे झालेलो, त्यामुळं आता असे फुलाचे गजरे वगैरे काही लावत नाही आपण. देवासाठीच आपल्याला ते कमी पडते, कारण मला देवांनाच फुलं कमी पडते सजवायला. आणि नशिबाने एवढं भारी केलं का ते म्हणजे फुलांमध्येच येऊन पडले. घर ठीक असू द्या साधारण, पण मग फुलं भरपूर असे मला डोळ्यासमोर दिसतात आणि फुलांचाच मला वेड आहे, त्याच्यामुळे मी फुलांच्याच बागेमध्ये येऊन आले. तर चला असू द्या. तर इथं आता माझी चालली देवपूजा आणि इथं मी आपल्या विठ्ठलाची पांडुरंगाची मूर्ती मस्त अशी स्वच्छ धुवून घेते आणि त्याला व्यवस्थित स्वच्छ कपड्यांनी पुसून मग त्यांना परत तिथं त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवून द्यायचं. आणि मग देवांना पण आंघोळ घालायची आहे. पण विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ना मस्त आहे, पंढरपूरवरून आणली, मला खूप हौस होती त्याच्यामुळं मग सासूबाईंनी आणली होती. आणि फुलं बघा आज मी खालीच ठेवले नाही तर मी ताटलीतच रोज फुलं ठेवत राहते. पण नेमकं आज देव जेव्हा ज देवांना न्हाणते ती ताटली मी बाहेर नेली होती, त्यामुळं मग ती ताटली मला देव न्हाणायला पाहिजे होती, मग मी ती रिकामी केली आणि ते फुलं खाली ओतले. तर चला फुलांची तर मला रांगोळीच अशी बी काढायची आहे. आणि देवांना गुलाबाचे फुलं आणणार आहे, जे कलरमधील गुलाबाचे फुलं आहे ते म्हटलं ते घेऊन येऊ आपण आधी जाऊन. तर चला आता इथं माझी सर्व देवपूजा वगैरे झालेली आहे आणि देवांना मस्त आरती वगैरे ओवाळून घेते देवांची. तोपर्यंत आता काही मुलं पण उठतील, पोरांना पण मग आवरायचं, शाळेचा अवधूतला डब्बा करायचा, सगळं आवरायचं, तर वेळच होऊन जातो किती नाही म्हटलं तरी. तर चला इथं माझी बघा रांगोळी वगैरे सगळी झालेली आहे काढून आणि मी कलरचे फुलं आणले ते देवांना वाहिले होते. आज इथं पोल्याचा दरवाजा उघडा होता जाऊबाईच्या इथं, मग तिथं गेले आणि मस्त असे रंगीत रंगीत जे फुलं आहे ते आणले आणि देवांना मग ते मी इथे वाहिलेले आहे. आता शाळेत मस्त मेकअप केला, दाखव तुझा मेकअप. डोक्याला काय लावलं तू चिमण्या? हम्म, तुझं दप्तर घे आणि देवाचं दर्शन कर ढळ. हं. आधी दर्शन घे मग दप्तर घे बाई.
हम्म, असं. बस आता निघा. चला आता वाजले सकाळचे साडेदहा. आता माझं सगळं काम आवरलं, फक्त कपडे वाळत टाकायचे. घरामध्ये पण सगळीकडे स्वच्छ आवरलेले बघू शकता तुम्ही, सर्व व्यवस्थित क्लीन सगळं आवरून ठेवलं घरात पण. तर सर्व आवरल्यानंतर आता मला कपडे वाळत टाकायचे, भांडे वगैरे पण घासून झालेले आहे आणि धुणं बाहेर धुवून ठेवलेलं आहे. तर बघू शकते सकाळचे साडेदहाला आता माझं आज सगळं आवरलं आहे. तसं मला लवकरच आवडतं, पण आज थोडं उशीरच झाला, नाही तर दहा वाजेपर्यंत आवरून जातं सगळं. तर आज पावसाचं पण वातावरण वाटत होतं, तर म्हटलं बाहेर कपडे घालावा का नाही, पण म्हटलं चला निथरून तरी जाईल. मग मी काय केलं, आज बाहेर कपडे घातले, नाही तर मी सहसा पॉली हाऊसमध्येच कपडे वाळत घालत राहते, कारण पॉली हाऊसमध्ये घातले का मग बार बार कपड्यांना हात नाही लावायला लागत, ते मस्त वाळून जात्या, पण मग लवकर नाही सुकत ते. ऊन असलं की लवकर सुकतं. तर म्हटलं चला बघू, जेव्हा पाऊस येईल तेव्हा हे कपडे काढून घेऊ. आणि माझं आता इथं धुणं वगैरे झालं आहे आणि लवकर आवरून आज जायचं तिकडच्या मळ्यामध्ये, तर काय काम आहे तुम्हाला तिथं गेल्यावर दिसणारच आहे. तर इथं बाहेर पण मस्त शेपूची आजीनी कांदे लावले होते जे, तर ते भाजी पण टाकली, ती पण मी तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे, कारण घरापाशीच कांद्याची भाजी ते पण मी तुम्हाला दाखवलंच नाही, शेअर नाही केलं तुमच्यापर्यंत. तर चला आज शेअर करते तुमच्यासोबत. तर माझं धुणं वगैरे सगळं आवरलेलं आहे आणि बघा आता मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते, ती अशी का इथं आम्ही कांदे लावलेले बघू शकता तुम्ही, जे सडलेले कांदे होते, जे फेकून द्यायजोगे होते, तर सगळे असे कापून कापून आजी बाबांनी इथं कांदे लावले, म्हणजे भाजी भाजी काढायची. तर बघू शकता मस्त अशी भाजी आलेली आहे. तर आम्ही तर तिकडेच गुलाबामध्ये राहायचो तुकडा वगैरे खुडायला, त्याच्यामुळे मला इथली ही व्हिडिओ नाही काढता आली, थोडी जागा होती घरामागं, त्याच्यामुळे मग तिथं आजी बाबांनी मस्त कांदे लावून दिले चिरून आणि त्याची मस्त आता हिरवीगार भाजी निघल. तर कांद्याची पात खायला पण खूप छान लागते. तर त्या दिवशीच व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं कां कांद्याची भाजी, पण वेळ भेटला नाही आणि पहिली गोष्ट म्हणजे पाऊस कंटिन्यू चालू होता, त्याच्यामुळे मला व्हिडिओ पण काढता नाही आला इथं चिखलामध्ये. तर बघू शकता आता भाजी मस्त अशी आलेली आहे आणि थोड्या दिवसांनी ही भाजी पण चालू होऊन जाईल कांद्याची पात. तर हिरवीगार भाजी म्हणजे जे कांदे आपण सडलेले म्हणून फेकून देतो ते जर चिरून चारून जर असे वावरामध्ये लावले तर सुंदर अशी मस्त भाजी येते. कारण एक जमीनच असते जी आपल्याला सगळं काही पोटात घालते आणि आपल्याला उत्पन्न देते त्याच्यातून काहीतरी. तर याच्यात छोटे छोटे पालक पण टाकलेली मस्त, ती पण उतरलेली आहे. आणि कांद्याची भाजी खूपच भारी आहे, असं वाटतं का आत्ता चिरून लगेच करावी. तर मस्त अशी कांद्याची भाजी आलेली आहे. तर भरपूर एवढी लावलेली आहे, अजून पॉली हाऊसमध्ये पण लावली, ती पण मी तुम्हाला दाखवेल नंतर. तर काही नाही, फक्त सडलेले कांदे मोड जे आलेले ना ते चिरून चिरून लावून द्यायचे, बरोबर मस्त भाजी उतरते. अशा प्रकारे भाजी उतरली आमचीवाली.
आपल्या घरामध्ये पण मोड येत्या कांद्याला, आपण खराब म्हणून ते फेकून देतो, पण तेच जर चिरून लावले तर आपली एक जुडीची भाजी निघते. तुमच्याकडे नसेल जागा तर छोटीशी जागा कुंडीत कुठं पण लावले तरी चालत्या, पण मला तर ही भाजी छान वाटू राहिली, कारण काहीतरी सडेल कांद्यांचा पण उपयोग होतो. नाही त्याचे कांदे निघत पण भाजी मस्त निघते बघा. आणि हिरवीगार कोरडी भाजी आणि बाजरीची भाकर तर एकच नंबर लागते. तर इथं काही पडेल जागा तिथं शेपू टाकली होती, तर शेपू पण एकदम मस्त झाली, बघू शकता तुम्ही, हिरवीगार शेपू झाली मस्त. पॉलीहाऊसच्या कडेला जागा होती थोडी थोडी. मला जेवण करायचे पण मी कढी भात आणि पोळ्या केल्या, पण तोंडी लावायलाच काही नव्हतं केलं. तर म्हटलं चला आता पापड्या चटणी करण्यापेक्षा उडदाचे पापडच तळते मस्त. तर मी कढईत तेल तापत ठेवून मस्त आता पापड तळून घेते. तर तोंड लावायला पण होईल आणि तळलेले उडदाचे पापड खायला पण छान लागते. तर आता आज पण आलोय आम्ही इकडच्या मळ्यामध्ये. आता सहज इकडच्याच मळ्यात काम राहणार आहे, कारण तिकडं जिप्सो संपलेला आहे, आता छाटलेला आहे जिप्सो, काही छाटायचा बाकी आहे. आणि तिकडं काय घरी काही काम नाही आहे. आता काय आहे ते गुलाबातच, कारण गुलाब थोडासा जाम झाला, त्याच्यावर लक्ष द्यायचं आहे चांगल्या प्रकारे. आणि आम्हाला आज आजीला आणि मला ते निंदायचं आहे थोडंसं. आणि बघू आता उडीद लावायला टाईम भेटला तर उडीद लावून देऊ. आणि काही आम्हाला अजून लसूण लावायचं आहे, ह्या वर्षी आम्हाला पित्तळ पाट्यामध्येच लसूण लावायचं आहे. तर बघू आता काय काय होतं काय काय नाही ते. तर गुलाब आता काल मस्त निंदून झाला आहे सगळा पूर्ण, दिस बघू शकता सर एकदम एकदम क्लीन दिसू राहिलं मस्त. आणि भक्तीला पण आज परत मळ्यात आणले नव्हतं आणायचं, पण ती बोलली आई मला मळ्यातच यायचे, तिकडेच मला झोपायचे. काल तिला इथं मळ्यात चांगली झोप लागली, त्याच्यामुळे ती आज पण आमच्या मागं आलेली. बाई तुझी झोळी आणली का? झोपून घे आता. काय ते माऊ, काय ते बाई? हां आता झोपून घे बरं का.
आई तुम्ही काम करा आई माझं ते.
काय आम्ही काम करू?
आई मला.
बरं बरं झोप झोप. आजी झोळी बांधते का तुला? आम्ही कामच करायला चाललोय बाई. माझी बाटली ठेवते नाही इथं. फक्त अशी खालून थोडी आवळून घ्यायची म्हणजे मग ढिल्ली नाही राहत. बाई झोपून घ्या इथं. एका खड्ड्यात दोन बी टाकायच्या ना.
गिलके दोडके.
नाही गिलके नाही दोडके नाही, उडीद.
जाग जाग कोपऱ्याला टाकून इथं असं त्याच्या कोपऱ्यात तरी होऊन जाईल.
मालका मालका मालकाला विचारलं का आधी?
मला काय करणार आहे?
मालक म्हणते राऊंड अप मारून.
नाही नाही, माल काय विचारायचं, उडदाची डाळ किती महाग झाली, मग मालका आणला, मालक म्हणते पैसे नाही, त्यापेक्षा आपले आपले लावलं ताण नाही. दीडशे रुपये किलो झाली उडदाची डाळ.
ते मोटर तरी बाहेर फिर बरं का नाना. हा ना, हे बारीक इकडे लय बरं का हा बारीक आला म्हणजे आपण तिथं काही नव्हतं. त्याचा फार सापळा खाऊन टाकला. तिकडे बारीकच मस्त मोठं लगेच.
तर इथं आमचं चालू होतं उडदा म्हणजे उडीद लावायचं काम, कारण की आजीने मागच्या वर्षीपासून ते बी ठेवलं होतं, तर मागच्या वर्षी काय आम्ही लावलंच नव्हतं, कारण टाईम पण नव्हता भेटला आणि ती जागा पण नव्हती व्यवस्थित. तर ह्या वेळेस चला सगळी स्वच्छ जागा केली मस्त निंदून खुरपून. आणि म्हणताना जिथं हात फिरो तिथं लक्ष्मी फिरो अशी काही गत असती. तर जेवढे आपल्याला वावरं स्वच्छ ठेवता येईल तेवढे आपण ठेवत राहायचे. आणि अजून पॉली हाऊस घरापाशी पण आम्हाला अजून स्वच्छता करायची, तिथं पण भरपूर असा पसारा झाला आहे, पण पावसामुळे सगळीकडे चिकचिक आहे, त्यामुळे आम्हाला काहीच आवरता येत नाही. पण चला आता दिवाळी नवरात्र येतील, त्या निमित्ताने का होईना सगळीकडे व्यवस्थित स्वच्छ आवरून घ्यायचं, कारण आपल्या घरात काही सगळीकडेच लक्ष्मी असते.
चांगला आता थंडी चालू झाली का महिन्यानं अखेर.
आता एवढा उडीद लावून झाला, आता आजी निंदू राहिल्या, अजून एवढा आम्हाला गबाळ काढायचं, मग इकडं परत रिकामी जागा झाल्यावर मग तिकडं परत लावून द्यायचं जरासं उडीद, काही तीळ वगैरे टाकू मग चांगलं होऊन जाईल. चला तर काय उडीद लावला आहे, काही अजून बाकी लावायचा, काही उद्या लावायचा आहे. अजून काही टाईम नव्हता झाला घरी जायचा, पण मिस्टरांना जायचं आहे थोडं बाहेर कुठं, त्याच्यामुळे आता आम्हाला ते घ्यायला येत आहे, कारण परत ते जर गेले कुठं तर आम्हाला गाडी राहणार नाही घरी जायला, आम्हाला एवढं लांब पायी पायी जायचं आहे आणि आपलं घर हा मळा लांब लांब आहे, त्याच्यामुळं मग त्यांच्यासोबतच आम्हाला जायला लागणार आहे. तर म्हटलं भक्ती पण झोपलेली आहे, हे बघा ती अजून झोपेली इथं झोळीत, तर तिला बी आता उठवायला लागेल मला. सामान गोळा करायचं, बाटल्या किटली, मळ्यात येणं सोपं नाही, खूप पसारा आहे, सगळा संसार आणायला लागतो, बाटल्या किटली, भक्तीला जेवायला डब्बा, त्याच्यानंतर भक्तीला उठवायचं. भक्ती उठ बाई, आपल्याला घरी जायचं, आप्पा येऊ राहिले घ्यायला. भक्ती बाळा, तर भक्ती अतिशय सूम झोपलेली आहे गार मस्त, कारण तिला ना मळ्यात झोपायला लय आवडतं. त्यात सकाळी निघालो तेव्हा म्हटलं घरी थांब, म्हणते नाही मला मळ्यात यायचं. बघा पोर एकदम सूम झोपेले.
बाई उठ ना, उठली तू? चला आपल्या घरी जायचं, आपा घ्यायला आलेले. जायचं ना घरी? तुला जोई तिथं मज्जा वाटते का? हां का? भूक लागली का? नाही? हां, घरी जा. लागली का? घरी जाऊन जेवू आपण लगेच. चाल. तर आम्ही तिकडच्या मळ्यातून आलो आणि आता स्वयंपाक करायचा आहे, पण आता देवाची देवपूजा करून थोडंसं देवापाशी हरिपाठ वगैरे करून घेतो. त्यावर भक्ती आमची केळी खाऊ राहिली. काय खाते बाई? हां, केळी खाते, पटकन खाऊन घ्या, जे जे बाप्पा करायचा. आता सव्वा सहा वाजले, तर अर्धा तासामध्ये देवाचा करून घेते आणि मग त्याच्यानंतर मला स्वयंपाक करायचा आहे. तर सर्व आवरलं आणि आता बसले देवपूजा करून मस्त देवापाशी. आणि आता इथं चालू आहे आमचं हरिपाठ वगैरे घ्यायचं काम. तर भक्ती पण माझ्यासोबत बसली. तर अवधूत काल पण नाही बसला, तो नाही तर बसत असतो. तर आज पण म्हणतो की मला अभ्यास आहे, ठीक आहे चला म्हटलं तुझं तुझं मग जेव्हा होईल त्या तेव्हा तू बस म्हटलं थोडंसं. तर चला मुलांचं चालूच राहतं. आणि इथं माझा हरिपाठ वगैरे करून घेते आणि त्याच्यानंतर मग मला लगेच स्वयंपाक करायचा आहे. आणि स्वयंपाक पण थोडासा आज लवकरच करणार आहे मी, कारण पोरांना पण भुका लागल्या होत्या, मग त्याच्यामुळे म्हटलं चला आज लवकर स्वयंपाक करून घेऊ. तर हरिपाठ झाल्यानंतर मग मला स्वयंपाक पाणी करायचं आहे. आणि आजी गेल्या गावामध्ये. तर इथं मी लागले होते स्वयंपाकाला आणि मला करायची होती पालकाची को पातळ भाजी. थोडंसं त्या दिवशी पनीरच्या भाजीतलं थोडं पनीर उरलं होतं, मग त्याची कोरडी भाजी करायची चटणीसारखी अशी मस्त. तर तो पनीर मी सर्व किसून घेतला होता आणि त्याच्यासाठी बारीक कांदा चिरलेला, कोथिंबीर, टमाटा सगळं मस्त मी सगळं चिरून ठेवलं होतं. आणि मग ते तेलामध्ये फ्राय करून त्याच्यामध्ये पनीर टाकायचं आणि आपले जे मसाले आहे मीठ, मिरची, हळद जे असेल ते त्याच्यामध्ये ते टाकून द्यायचे. तर चला म्हटलं आपण कधी कोरडी सुकी पनीरची भाजी नाही केली, आज करून बघू. तर पनीरसाठी मी इथं कांदा चांगला मस्त परतून घेतला आणि मग त्याच्यामध्ये आपला जो बारीक चिरलेला टमाटा आहे तो पण टाकायचा, कोथिंबीर टाकायची आणि मसाले टाकायचे आणि पनीर आणि मीठ झालं, पनीरची मस्त चटणी तयार. तर इथं छान अशी मस्त परतून परतून घेतलं मी सगळं काही. आणि माझी सकाळी ना वावरातून थोडी मेथीची भाजी नेली होती, मग ती पण थोडीशी सुकी भाजी केली. तर आज तीन तीन भाज्या केल्या, पालकाची, पनीरची, त्याच्यानंतर मेथीची आणि थोडासा सफेद भात केला आणि पोळ्या केल्या. तर संध्याकाळचा माझा स्वयंपाक इथे मी करू राहिले. आणि आजी बाबा गावात गेलेले तर येतील ते पण आता जेवण करायला, कारण आमच्या आजीला खूप पनीर आवडतं. तर म्हटलं चला ही भाजी पण त्यांना आवडेल, त्याच्यामुळे मी आवडीने केली होती. आणि कसं आहे नुसतं आपणच नाही दुसऱ्यांची पण आवड जाणली पाहिजे आणि त्यांनी पण मग आपल्याला स्वयंपाक करायला चांगलं वाटतं आणि दुसऱ्यांनी पण चांगलं म्हणलं पाहिजे असं आपल्याला अपेक्षा राहते. तर चला देवाचं नाव घेऊन केलं का सगळं चांगलं होत असतं. तर इथं माझं झालं आहे संध्याकाळचा स्वयंपाक आणि आता मी <clears throat> इथं पनीर सगळं मस्त असं परतून परतून घेतलं. पालकाची भाजी, पनीर सर्व रेडी झालेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईबर करा. तर चला इथंच व्हिडिओची एंड करते मी आणि आता या सर्वांनी जेवण करायला. सगळ्यांना बाय बाय, शुभरात्री.